गावच्या सुट्टीचं सांगायचं झालं तर आम्ही वडिलांच्या गावी व आजोळी असे दोन्ही ठिकाणी जात असो. आजी आजोबांसोबत घालवलेला वेळ हा अविस्मरणीय होता. माझ्या आजीचं सांगायचं झालं तर ती अत्यंत मायाळू होती. गावी गेल्यावर पहिली तिची पप्पी मिळायची. बाबा गोठ्यातल्या घरीच असत, फक्त जेवायला ते वरच्या घरी येत असत. गावी गेले की 10लाच सकाळचे जेवण होत असे. मग आजीसोबत गोठ्यातल्या घरी जायचे, जिथे आमच्या कोंबड्या, म्हशी व एक बैल होता. आता जाताना आजी मोठी पाण्याची बाटली माझ्या हातात व बाकीचे सर्व सामान तिच्याकडे असे घेऊन आम्ही निघायचो. ती बाटली काही मला नीट घेता येत नसे, तरीही ह्या हातातून त्या हातात करत करत कसेतरी तिच्यामागे चालत जायचे. वाटेत पण ती किमान 5 तरी वेळा कोणासोबत तरी बोलत उभी राहायची. मला काय, मी बाटली खाली ठेवून मस्त गप्पा ऐकायची. पण सर्वांचा मला मात्र एकच प्रश्न असे, तू कधी आली? तेही उत्तर आजीच द्यायची. खरी मजा तर गोठ्यातल्या घरी गेल्यावर यायची. आजी कचरा शेण काढेपर्यंत मी वासरासोबत खेळत असे. कोंबड्याच्या डब्यात पाणी ओतणे, त्यांना जास्तीचे दाणे टाकणे ही माझी कामं. मग एखादी कोंबडी दिवळीत बसलेली दिसली की तिला काठीने हलवून अंड दिलं का हे बघायचं. मी गेल्यानंतर निदान 2 दिवस तरी त्या मी गेल्याच्या खुशीत पार्टी करत असणार. कारण काही नसले तरी मी डालग्याच्या होलातूनही त्यांना जवळपास अर्धा तास तरी त्यांच्या पिल्लाकडे बघत असे. मग घरी गेल्यावर आजी पुन्हा भाकरी व दुधाचा काला करून देत असे. त्याची चव आजही माझ्या जिभेवर रेंगाळते. पण मी केलेल्या काल्याची चव काही तिच्याशी मिळत नाही. मी ऊन खाली झाले की खेळायला पळायचे. बाबांचं बोलायचं तर ते मला फारच आवडायचे. मी त्यांचे काहीही काम म्हणजेच कुऱ्हाड शोधून आणून दिली, तसेच प्यायला पाणी आणून दिले की ते मला पैसे द्यायचे. ते घरी असले की मी त्यांच्याच पाठी असायचे. ते बैलाला पाणी कधी दाखवणार याची मी वाटच पाहत असे. मग ते असताना बैलाला हात लावायचा, चारा घालायचा हे मला फार आवडायचे. ते दुपारी नीमच्या झाडाखाली झोपायला गेले की तिथे जायचे, लिंबोळ्या गोळा करायच्या, मातीची भांडी बनवायची हे मी करत असे. मग आईस्क्रीमवाल्याची घंटा वाजली रे वाजली की बाबांकडून पैसे घ्यायचे व आईस्क्रीम खायचे. ते मला झोका बांधून देत, मग काय मी खुशच. उन्हाळा कमी झाला की मग मी आजीसोबत न जाता खेळायला जायचे. गावचे खेळ म्हटलं की पकडापकडी, लपाछपी, काठी कोरणी, घरघर हे असत. तसेच जर काकी आणि आईसोबत शेतात गेलं की पानांपासून टोकऱ्या बनवणे, चेंबूरखाली आंघोळ करणे हेही मी व माझ्या भावंडांनी केलं आहे. मग काही दिवसांनी मी आजोळी जायचे. तेव्हा काही घरोघरी दुचाकी नसल्यामुळे STने प्रवास करत असो, पण मज्जा यायची. माझी आजी अंगणवाडी शिक्षिका असल्यामुळे आम्हीही कधीकधी तिच्यासोबत जायचो. पण तिथे जाताना खूप चालायला लागायचे. पण गेल्यावर खेळणी बघून खूपच मस्त वाटायचे. बाकी मुलं जेव्हा उसळ खायचे मग मीही खायची. तिथे जवळपास जास्त मुले नव्हती. खेळायला पण 5 मिनिटाच्या अंतरावरच एक वस्ती होती.